नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवलेला आहे 1 किलोचा गुळांबा. त्यासाठी मी इथे काय साहित्य वापरलेलं आहे आणि कसा बनवलेला आहे तर बघूया. गुळांबा बनवण्यासाठी मी इथे 1 किलो तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून व कोरडी करून घ्यायची आपल्याला, म्हणजे गुळांबा खराब होणार नाही. कैरी घेताना अशा प्रकारची घ्यायची आहे, जास्त आंबट नाही घ्यायची आपल्याला. कैरीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. कैरी आपल्याला अशा जाड किसणीने किसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व कैरी आपण किसून घेतलेली आहे व ही 1 किलो कैरी आहे. त्यासाठी मी इथे 900 ग्रॅम गूळ टाकणार आहे. कैरीतले पाणी आता आपण असे पिळून घेऊ. गुळांबा बनवण्यासाठी 1 चमचा तूप टाकू आपण. आता आपण यात गूळ टाकून घेऊ. गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला मध्यम गॅसवर व बारीक गॅसवर आपल्याला होऊ द्यायचं आहे. आपल्याला गुळांब्याचा पाक जास्त कडक नाही होऊ द्यायचा आहे, फक्त असा चिकट असा एक तारी बनवायचा आहे. थोडी इलायची कुटून टाकणार आहोत. गुळांबा आता आपला होत आलेला आहे, आणखीन थोडा वेळ आपण होऊ देऊ. बघा, गुळाचा पाक पण असा थोडा चिकट झालेला आहे.
बघा मैत्रिणींनो, गुळांबा बनवून तयार आहे आपला. छान शिजलेला आहे. पण कधीही बरणीत भरताना पूर्णपणे थंड करूनच भरायचा आहे, म्हणजे गुळांबा आपला छान वर्षभर टिकतो. ओला हात लागू द्यायचा नाही आपल्याला. खूप छान झालेला आहे. तुम्ही करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. अशा पद्धतीने तुम्हीही गुळांबा बनवून बघा व माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.